सुप्रभात मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. विषय काय मोठा नाही आहे आजचा. निवडणुकीच्या आधी मी एक दोन video पोस्ट केले होते, त्याच्यामध्ये आपण लोकांना मतं विचारली होती, साधारण म्हणजे अंदाज विचारला होता की कोण येईल, शेखरजी निकम येतील का prashant yadav येतील. तर हे दोन उमेदवार होते आणि तुम्हाला आता माहिती आहे सगळ्यांना की कालच निकाल लागलेला आहे आणि आपले जे mahayuti चे उमेदवार आहेत शेखरजी गोविंदरावजी निकम, तर ते विजयी झालेत. मला वाटतं साधारण 6,000 7,000 फरकाच्या याने ते विजयी झालेले आहेत. तर त्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. मित्रांनो, एका सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर मतदान मला वाटतं 69 ते 70% झालं. म्हणजे आपण 70% पकडून चालूया, साधारण 70% मतदान झालं. 30% अजूनही मतदान का होत नाही हे मला खरंच कळत नाही आहे की लोक एवढी सुशिक्षित आहेत पण 100%तली 70%च फक्त मतदान होतं आणि उरलेले 30% लोक हॉलिडेच्या नावाखाली त्या दिवशी सुट्टी मिळते, तर त्यासाठी आपण सगळेजण फिरायला जातो. फार चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. आपला मतदान हा खूप मोठा अधिकार आहे, महत्त्वाचा अधिकार आहे आणि आपल्याला ते बजावलंच पाहिजे. तर ह्याच्यापुढे लक्षात ठेवा, ही जी संख्या आहे ना ही आत्ता 70%वरती आहे, ही हळूहळू वाढली पाहिजे आणि प्रत्येकानं जबाबदारी म्हणून मतदान केलंच पाहिजे. आता थोडं बोलायचं झालं तर आपण या दोन उमेदवारांविषयी बोलूया. जर मी इलेक्शनच्या आधी दोन्ही उमेदवारांच्यावरती काहीतरी मी बोललो असतो तर तो वादाचा मुद्दा झाला असता. एकतर मी त्यांचा काहीतरी प्रचार करतोय किंवा दोघांपैकी कोणाचा तरी एकाचाच प्रचार करतोय असं सुद्धा बरेच जण बोलले असते, किंवा किंबहुना काही कमेंटमध्ये असे लोक बोलले सुद्धा की मी कोणाचा तरी एकाचा प्रचार करतोय, यादवांचा करतोय, कोण बोललं शेखर निकमच्या बाजून बोलतायत. तर असा काही विषय नव्हता. आपण एक तो नॉर्मल video केला, जे कोण आपल्याला अचानक लोकं भेटली तर त्यांची आपण मतं घेतली होती. तर आज थोडं मी त्या विषयावरती मी क्लिअर तुमच्याशी बोलणार आहे. जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते prashant yadav आणि mahayuti चे उमेदवार होते शेखरजी गोविंदरावजी निकम, तर हे दोन उमेदवार होते. दोन्ही माणसं अत्यंत खूप सुंदर आहेत, चांगले आहेत, चांगल्या स्वभावाची आहेत. मला असं काय दोघांविषयी काही असं वाईट बोलायचं नाही आहे, फक्त मी काही मुद्दे मला जे वाटतात ते मी तुमच्यासमोर क्लिअर करू शकतो, म्हणजे तुमच्यासमोर मत मांडू शकतो, त्यासाठी मी तुमच्याशी आत्ता बोलणार आहे. तर माननीय prashant yadav जे उमेदवार होते महाविकास आघाडीचे, थोडं मला त्यांच्याबद्दल जे जाणवलेली गोष्ट ना, या मतदानात ते का कमी पडले किंवा थोडंफार त्यांना मतदान का कमी झालं, तरी पण एवढ्या कमी पिरियडमध्ये म्हणजे वाशिष्ठी दूध उद्योग समूहाच्या स्वरूपात ते सगळ्यांच्या समोर आले आणि जवळपास एक वर्षभरच जेमतेम त्यांचं काम चालू होतं या उद्योग समूहाचं आणि यातून सुद्धा ते म्हणजे घराघरात ते लोकांपर्यंत पोचले. तर मित्रांनो कसं आहे, माझं एक स्वतःचं मत की आज ते शेतकऱ्यांसाठी करतायत, चांगली गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे, पण शेतकऱ्यांच्या पलीकडे जाऊन सुद्धा म्हणजे आज बऱ्याच जणांच्या तोंडून मी ऐकलं त्यांनी रोजगार दिला, बऱ्याच जणांना काम दिलं, बऱ्याच जणांना गाईला म्हशींना दुधाला रेट मिळत नव्हता त्यांनी केलं. इथपर्यंत सगळं मला मान्य आहे, सगळ्या गोष्टी खूप चांगल्या होत्या आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी केल्या. माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या इथे इंजिनियर बेरोजगार आहेत, BScवाले असतील, MEd B.Edवाले असतील, ग्रॅज्युएशनवाले असतील. मला त्यातलं फारसं कळत नाही, मी राजकीय मुद्द्यांवर बोलण्या एवढा मोठा खरंच नाही आहे, पण खरंच मला सांगा, नुसतं शेतकरी लोकांना फक्त रोजगार दिला, दुधाला दर दिला, म्हणून एका कारणासाठी आपण त्यांना निवडून द्यायचं का किंवा दिलं पाहिजे होतं का? आणि ठीक आहे, त्यांचा हे चांगला होता, हेतू चांगला होता, मी त्यांच्याशी स्वतःसुद्धा बोललो होतो, त्यामुळे कदाचित त्यांनी पुढे अजून काम केलंही असतं म्हणजे तरुणांसाठी वगैरे. पण आत्ता त्यांचं जे काम आहे ते त्यांचं फक्त शेतकऱ्यांपुरतं मर्यादित होतं आणि खूप चांगलं काम आहे ते सुद्धा. पण थोडं त्यांनी अजून पण थोडा पिरियड घ्यावा आणि लोकांची सेवा करत राहावं आणि पुढच्या 5 वर्षानंतर जेव्हा परत इलेक्शन लागतील त्यावेळेला ते नक्कीच उभे राहतील आणि निवडून येतील याची मला खात्री आहे. दुसरे उमेदवार जे आहेत आपले महायुतीचे शेखरजी निकम सर, तर या व्यक्तीबद्दल जर बोलायचं म्हटलं ना तर आज बरीच वर्ष शैक्षणिक, सामाजिक आणि राजकारण या तिन्ही गोष्टीतूनच आपल्या सगळ्यांना परिचित असलेले हे नेते आहेत. शिक्षण स्वरूपात त्यांनी बऱ्याच जणांची सेवा केलेली आहे. अनेक कॉलेजेस वगैरे आहेत, ॲग्रिकल्चर असेल, हॉटेल मॅनेजमेंट असतील किंवा अन्य काही असतील, बरीच मोठी संस्था आहे. तर त्या स्वरूपात त्यांनी आत्तापर्यंत बऱ्याच लोकांची सेवा केलेली आहे, मदत केलेली आहे. आणि पहिली 5 वर्षसुद्धा त्यांनी काम करून पहिले ते पडले होते, तर त्यांनासुद्धा त्यावेळेला कळलं की आपल्याला काय आपण कमी आहोत, कुठे काम आपल्याला वाढवायला हवं आहे. आणि नक्कीच त्यांनी त्यावेळेला बदल केला आणि पडलेल्या 5 वर्षानंतर पुढच्या वेळेला त्यांना चान्स मिळाला आणि ते आमदार झाले. त्यानंतर आता परत ते दुसऱ्यांदा आमदार झालेत, म्हणजे नक्कीच त्यांचं काम खूप चांगलं आहे, खूप प्रशंसा करण्यासारखं आहे, त्यांनी काम केलेलं आहे. पण नक्कीच शेखर सर आत्ता फार कमी मतांनी घासून आलेले आहेत, साधारण 6,000 7,000 फरकाने ते आता निवडून आलेत. तर त्यांना नक्कीच कामाची अजून फार गरज आहे आणि अजून ते चांगलं काम करतील याची मला आशा आहे. अजून एक मला तुम्हाला विचारायचं आहे की पैसे वाटून राजकारण करणं योग्य आहे का? आता कुणी वाटले, कुणी दिले, किती दिले वगैरे मला खरंच माहिती नाही आणि मला त्या वादात पडायचं पण नाहीये. पण खरंच आज जनता आहे ना, एवढे तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून राहणारे आहात का? त्यांचे पैसे आले की तुमचं घर चालणार आहे किंवा त्यांच्या 1,500-2,000 रुपयानं तुमचं घर चालणार आहे, तुमची मुलं शिकणार आहे. अरे एक मत तुम्ही मित्रांनो देत असता ते सुद्धा विचार करून द्या, समोरची व्यक्ती कशी आहे आणि सगळ्या गोष्टी बघा आणि तुम्हाला त्या ह्याने मत द्या. लक्षात घ्या, तुम्ही आत्ता 1,500-2 हजारासाठी विकले जाताय, स्वतः आहे ना विकले जाताय आणि विकले गेल्यानंतर 5 वर्ष तुम्हाला बोलण्याचा काही हक्क नाही आहे. जे 30% लोक आहेत ना जे मतदान करत नाही आहेत त्यांना सुद्धा ह्या सिस्टीमबद्दल बोलण्याचा काही एक अधिकार नाही आहे. जे पैसे खाऊन निवडून आणतात एखादा उमेदवार, तर त्याला सुद्धा बोलण्याचा किंवा एखादा ह्या सिस्टीमबद्दल कंप्लेंट करण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे, कारण तुम्ही लाच घेतलेली आहे एक प्रकारची. मित्रांनो, ज्या वेळेला मी तुम्हाला सांगतो पुढच्या वेळेला तुम्ही कधी मतं द्याल, तुम्हाला काय वाटतं मला आधी कमेंटमध्ये नक्की सांगा, पण पुढच्या वेळेला तुम्ही जेव्हा मतं द्याल ना, एक कुठेतरी आत्मसन्मान स्वाभिमान ठेवा आणि कुणाकडनंही पैसे घेऊ नका. तुम्हाला आतनं वाटतंय ना, हां ही व्यक्ती बरोबर आहे, ही व्यक्ती आपल्यासाठी काम करू शकते, ही आपल्यातली व्यक्ती आहे, तरच तुम्ही मत द्या मित्रांनो. बाकी शेखर सर निवडून आले तर आमदार shekhar nikam यांना माझ्याकडनं भरपूर भरपूर शुभेच्छा, खूप चांगलं काम होते.
जेणेकरून भविष्य तुमचं राजकारणात उज्ज्वल असेल. तर माझ्या भरपूर भरपूर शुभेच्छा. माझ्या सबस्क्रायबर मंडळींकडनं पण तुम्हाला भरपूर भरपूर शुभेच्छा. आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते prashant yadav, तर सर तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. यापुढेही तुम्ही काम करत राहा आणि पुढच्या वेळेला नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला चांगलं यश येईल ह्यामध्ये. तर दोन्ही उमेदवार खूप छान होते, खूप चांगल्या स्वभावाचे होते. तर तुम्हाला काय वाटतं की पुढच्या वेळेला मतदान करताना तुम्ही काय बघाल आणि कसं मत द्याल हे पण तुम्ही मला सांगा. मित्रांनो, असंच video बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.